दिवसभरातील ठळक बातम्या. दिवसभरातील लोकवृत्त. कुटुंबातील सदस्यांचे मतदान आता एकाच मतदान केंद्रावर होणार. विधानसभेसाठी प्रशासनाची तयारी. 144 केंद्र वाढवण्याचा प्रस्ताव. 1350पेक्षा जास्त मतदार असल्यास नवीन केंद्र. विधानसभा मतदारसंघ निहाय अंतिम यादी 30 ऑगस्टला प्रसिद्ध होणार. प्रारूप मतदार यादी 6 ऑगस्टला जाहीर होतील. त्यावर 6 ते 20 ऑगस्टपर्यंत हरकती स्वीकारल्या जाणार. कोरेगाव विधानसभा मतदार यादीतून कोणाचेही नाव वगळले नाही, समाज माध्यमावरील माहिती चुकीची, प्रांताधिकारी अभिजित नाईक यांची माहिती. मतदार नोंदीच्या हरकतींवर सुनावणीनंतर होणार निर्णय. कोणाला अडचण आल्यास कोरेगाव प्रांताधिकारी कार्यालयाशी संपर्क साधण्याचे केले आवाहन. पाचवड येथे तांदूळ वाहणाऱ्या ट्रकला अचानक आग. सातारा पुणे महामार्गावर पाचवड येथे तांदूळ वाहणाऱ्या ट्रकने सकाळी 8 वाजता शॉर्ट सर्किटमुळे अचानक पेट घेतला. घटनेमध्ये ट्रक जळून खाक, कोणतीही जीवितहानी नाही. लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरायच्या नारी शक्ती ॲपचा सर्व्हर डाऊन. अंगणवाडी सेविकांचे जागरण, OTPसाठी मध्यरात्री फोनाफोनी. भिवडी तालुका कोरेगाव येथे काल रात्री तरुणाची धारदार शस्त्राने हत्या. घटनेने परिसरात खळबळ. मयूर काळे हत्या झालेल्या युवकाचे नाव. युवक पारधी समाजातील असल्याची माहिती. सातारा ST विभागात दयनीय परिस्थिती. 300 बस झाल्या खटारा. बसेसनी 10 वर्षे वयोमर्यादा ओलांडली असल्याने प्रवास करताना कुठेही पडत आहेत बंद. नागरिकांना मनस्ताप. निकृष्ट दर्जाच्या कामाबद्दल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा रस्ता रोको. समर्थ मंदिर ते सज्जनगड 2 महिन्यांपूर्वी झालेला रस्ता खराब झाल्याबद्दल बोगदा परिसरात केले आंदोलन. मंगळवारपासून जिल्ह्यात होमगार्ड भरतीची प्रक्रिया सुरू. पोलीस कवायत मैदान, हजेरीमाळ, सातारा येथे पार पडणार भरती. सातारा पालिकेने कास तलावानजीक केलेला रस्ता खचला. कास बामणोलीची वाहतूक कास पठार मार्गे बंद. घाटाई मार्गे वाहतूक सुरू. साताऱ्यातील रस्त्यांवर मोकाट कुत्र्यांची दहशत. नागरिक दहशतीच्या छायेखाली. कराड येथील प्रकरणाचा बोध घेऊन सातारा पालिकेने कुत्र्यांचा योग्य बंदोबस्त करण्याची नागरिकांची मागणी. कराडच्या महिलेचे 10 तोळे दागिने व महत्त्वाची कागदपत्रे प्रामाणिकपणे परत. मुंबई कराड रेल्वे प्रवासात विसरली होती बॅग. सहप्रवासी महिलेने सांगली रेल्वे स्टेशन येथे केली परत. कल्याण ढवळे कराडच्या नवीन तहसीलदार. विजय पवार यांच्या बदलीनंतर स्वीकारला पदभार. मलकापूर येथील महामार्ग गेला खड्ड्यात. देखभाल दुरुस्तीकडे दुर्लक्ष. वाहन चालकांचे हाल. अगोदरच पुलाच्या कामामुळे त्रास, त्यात खराब महामार्गाची भर. कराड शहरातील युवकांचा वेडेपणा. कोयना पूल ते कृष्णा घाट नदीतील पुराच्या पाण्यात मारतायत उड्या. गेले 15 ते 20 दिवसांपासून नदीला आहे सातत्याने पूर.
ओगलेवाडी, तालुका कराड येथे खंडित वीज पुरवठ्याने उद्योजकांचे नुकसान. अखंड वीज पुरवठ्याच्या मागणीसाठी शाखा अभियंत्यांना निवेदन. पाटण तालुक्याच्या दुर्गम भागातील आरोग्य उपकेंद्रे बंद करत वैद्यकीय सेवाही ठप्प. नागरिकांचे उपचाराअभावी हाल. आरोग्य विभागाकडून आरोग्य उपकेंद्रे चालू व्हावेत अशी नागरिकांनी केली मागणी. मायणीच्या यशोदीप पतसंस्थेची होणार चौकशी. सुरेंद्र गुदगे यांची पत्रकार परिषदेत माहिती. माजी सहकार मंत्री सुभाष देशमुख यांचा स्थगित आदेश रद्द. महाबळेश्वर येथील धारदेव मार्गावर दरड पुन्हा कोसळली. पावसाचा जोर वाढल्याने जनजीवन विस्कळीत. दिवसभरात 360 मिलीमीटर पावसाची नोंद.
अशाच बातम्यांसाठी lokvrutta न्यूजला फॉलो करा.